7 एचपी पेट्रोल power weeder, हातात धरून चालायचं power weeder आहे मित्रांनो हे. त्याला आपण बसून चालवण्यासाठी जुगाड बनवलेला आहे. बघा आऊत किती लागत आहे, तरी ओढायला काही अडचण नाही मित्रांनो. बांगवडीत आहे एकदम मस्त. आणि याला फवारा वगैरे सगळं जोडू शकतो मित्रांनो आपण. फवारा पण जोडलेला आहे आपण. व्हिडिओ येतील पुढं पुढं, फवाराचे पण व्हिडिओ आहेत. 4 फूट तुरी आहे, 3 फूट आवत आहे मित्रांनो. भरपूर लागत आहे तरी पण ओढत आहे मित्रांनो, काय अडचण नाही ओढायला. बघा आलं वळून, वळायला पण काय अडचण नाही. राऊंड खाली वळावं लागतंय फक्त. राऊंड खाली वळायला ओकेमध्ये वळत आहे, झाड मोडत नाही, काय नाही काय नाही. सरकीत शेवटपर्यंत चालतंय. दोन्ही चाकामधील अंतर 2 फूट आहे मित्रांनो. कमीत कमी 2 फूट होतं, जास्तीत जास्त किती पण करू शकतो आपण. 2.5-3 फुटापासून चालू शकतो मित्रांनो पुढं. 2.5 फुटात पण चालतं, काय अडचण येत नाही 2.5 फुटाला पण. वळायलाही प्रॉब्लेम नाही. सरकीत शेवटपर्यंत चालतं मित्रांनो. जिथपर्यंत बैल पाळी घालतात तिथपर्यंत चालतंय मित्रांनो, काय अडचण येत नाही. फांद्या मोडत नाहीत, काय नाही काय नाही. वळायला बघा आता काय स्टन मारताय, असं वळायला काही वळायला पण अडचण येत नाही. बघा वळायला लागलं तासाला असं राऊंड खाली का हल्ल्याच्या नंतर काही अडचण येत नाही त्याला चालायला. वळायला पण काही प्रॉब्लेम नाही आहे त्याला. काही लोक म्हणतात वळत नाही, वळायला प्रॉब्लेम नाही आहे.